वर्धा येथील सेवाग्राम मार्गाकडे जाणाऱ्या रस्त्यावर कित्येक वर्षापासून संविधान निर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा असून या पुतळ्याजवळ वेळोवेळी जयंती पुण्यतिथीचे कार्यक्रम आयोजित होत असते व त्यात लाखोंच्या संख्येने अनुयायी हे उपस्थित राहतात. या पुतळ्याच्या थोड्या अंतरावर पोलीस मुख्यालयापासून पोलीस प्रशासनाचा पेट्रोल पंप या पुतळ्यापासून थोड्या अंतरावर नवीन बनत असल्याने व या पेट्रोल पंपापासून भविष्यात नागरिकांना धोका होऊ नये म्हणून आंबेडकरवादी विचारधाराचे लोक, नेते मंडळी आंदोलन करीत आहे. मात्र पंपाचे काम सतत चालू असल्याने सोळा सप्टेंबर रोजी या पुतळ्याजवळ महिला कार्यकर्त्यांनी साखळी उपोषण सुरू केले असता पोलीस प्रशासनाने आंदोलनकारी शारदा झांबरे, रत्नमाला साखरे, नंदा उसळे, कुसुम मानकर, सरिता टेंभुरकर यांना ताब्यात घेतले. यावेळी शारदा झांबरे यांनी हे आंदोलन असेच चालू राहील असे म्हटले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. पेट्रोल पंप, पेट्रोल पंप हटलाच पाहिजे, पेट्रोल पंप हटलाच पाहिजे, पेट्रोल पंप हटलाच पाहिजे. आहे पेट्रोल पंप हटाव कृती समितीतर्फे गेल्या दीड महिन्यापासून जे आंदोलन सुरू आहे, पेट्रोल पंपला आमचा विरोध नाही आहे, आमचा जागेला विरोध आहे. अजी अधीक्षक साहेबांनाही आम्हा आता आम्ही तेच सांगितलेलं आहे की आमचा पेट्रोल पंपला विरोध नाही, आमचा जागेला विरोध आहे, या ठिकाणून तुम्ही हटवण्यात यावी. त्या निमित्ताने आजपासून आमचं बेमुदत साखळी उपोषण आम्ही प्रत्येक संघटनेने आजपासून सुरू केलेलं आहे. जोपर्यंत पेट्रोल पंप या ठिकाणून हटत नाही तोपर्यंत आमचं हे साखळी उपोषण सुरूच राहणार आहे. इतकंच नव्हे तर प्रत्येक तालुक्यामध्ये आक्रोश आंदोलनही सुरू होणार आहे. उद्यापासून आक्रोश मोर्चा आहे. उद्या हिंगणघाटला भव्य आणि दिव्य प्रमाणामध्ये मोर्चा आहे.
पेट्रोल पंप कृती समितीद्वारे आंदोलन करून या पेट्रोल पंपाच्या विरोधात निषेध वेळोवेळी नोंदविण्यात येत आहे. अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.